अखेर 1 वर्ष 8 महिने ज्या निकालाची संपूर्ण Maharashtra वाट बघत होता तो निकाल आज पदरात पडला. या 1.5 वर्षाच्या काळात अनेक गोष्टी झालेल्या आहेत. निकालाचा अर्थ, त्यातील प्रमुख मुद्दे, नार्वेकरांनी खेळलेला सेफ गेम, या गेमचे राजकीय अर्थ आणि ठाकरे पुढे काय करतील हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. याआधी आतापर्यंतचा घटनाक्रम थोडक्यात जाणून घेऊयात. एका बाजूला शिंदे गटाच्या आमदारांवर अपात्रतेची कारवाई करा अशी याचिका ठाकरे गटाने दाखल केल्या होत्या, तर यानंतर शिंदे गटानेही आम्ही खरी शिवसेना आहोत हे सांगत ठाकरे गटाच्या आमदारांनी व्हीप मोडल्याचा दावा करत अपात्रतेची कारवाई करण्याची मागणी केली. सर्वोच्च न्यायालयात सत्ता संघर्षाची सुनावणी सुमारे 9 महिने सुरू होती. eknath shinde यांच्यासह 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभेच्या अध्यक्षांना देण्यास सांगण्यात आलं. सत्ता संघर्षाच्या निकालाचा चेंडू सर्वोच्च न्यायालयातून विधानसभा अध्यक्षांच्या कक्षेत आला. विधानसभा अध्यक्षांकडून विलंब होऊ लागल्यानंतर ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात पुन्हा धाव घेतली आणि त्यावर 31 डिसेंबरपर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचा आदेश न्यायालयाने नार्वेकरांना दिला. अध्यक्षांनी ही मुदत 10 जानेवारीपर्यंत वाढवून घेतली आणि अखेर यावर सुनावणी पार पडली आहे. नार्वेकरांच्या सुनावणीमधील महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेऊयात. शिंदे गट खरी शिवसेना आहे. भरत गोगावल्यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध ठरवण्यात आली आहे. eknath shinde गटनेतेपदी निवड वैध आहे असं नार्वेकर म्हणालेत. ठाकरे गटाच्या नोटीसप्रमाणे शिंदे गटाचे सदस्य संपर्काच्या बाहेर गेल्याचं सादर पुराव्यावरून सिद्ध होत नाहीये. शिवाय सुनील प्रभूंना पक्षासाठी कोणतीही बैठक बोलवण्याचा अधिकार नव्हता असं सांगत शिंदे गटांच्या सदस्यांवर अपात्रतेची कारवाई करण्याची मागणीच फेटाळली गेली. याशिवाय नार्वेकर म्हणाले की पक्षातून किंवा पदावरून कुणाला काढण्यासंदर्भातील पक्षप्रमुखांना असणारे अधिकार राष्ट्रीय कार्यकारिणीच्या सल्ल्यानुसारच घ्यायला हवेत असं शिवसेनेचे पक्षघटनेत नमूद केलंय. त्यामुळे शिवसेना प्रमुखांना पक्षाच्या कोणत्याही नेत्याला पदावरून काढण्याचा अधिकार नाहीये. थोडक्यात सांगायचं झालं तर शिंदेचे 16 आमदार पात्र ठरलेत. भरत गोगावले यांची प्रतोदपदी नियुक्ती वैध असल्याचं सांगत त्यांचा व्हीप योग्य सांगत ठाकरे गटाने केलेली आमदार अपात्रतेची याचिका फेटाळली आहे. eknath shinde यांनाच गटनेता म्हणून मान्यता दिली गेली आहे. आता या सगळ्यानंतर सगळ्यांनाच वाटलं की ठाकरेंचे आमदार अपात्र होतील, मात्र ठाकरेंचे आमदार देखील राहुल नार्वेकरांनी पात्र ठरवलेत. आता खरी गोम कुठे आहे सांगते. पहिलं म्हणजे हा निकाल देऊन नार्वेकरांनी सेफ गेम खेळलाय, कारण नार्वेकर शिंदेच्या बाजूने निकाल देतील, ते ठाकरे गटाला अपात्र करतील अशी चर्चा होती. मात्र याविषयीच बोलताना नार्वेकर म्हणाले होते की निकाल हा जनतेच्या मनातला नसेल, म्हणजेच नार्वेकरांनी दिलेल्या निकालाबद्दल खरंच कोणीच अर्थात सामान्य जनतेने विचार केला नव्हता. मात्र नार्वेकरांनी दोन्ही गटांच्या नेत्यांना पात्र ठरवून स्वतःला सेफ केलं.
बरं, आता खरी शिवसेना ही शिंदेचीच असं जरी नार्वेकरांनी सुचवलं असलं तरी देखील निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाविरोधात तोच प्रश्न घेऊन सध्या सुप्रीम कोर्टात ठाकरे गटाकडून याचिका दाखल करण्यात आली आहे. शिवाय निकालाआधी एकनाथ शिंदेंनी राहुल नार्वेकरांची भेट घेतल्याने हा निकाल फिक्स होता. त्यांनी निकालाच्या 2 दिवस आधी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, यावर आक्षेप घेत ठाकरेंनी सुप्रीम कोर्टात प्रतिज्ञापत्र दाखल केले. आता त्यावर काय होईल हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. आता यामध्ये भाजपने देखील करेक्ट खेळी केली. मी असं म्हणण्याचं कारण काय, तर कित्येक वेळा या निकालाबद्दल फडणवीसांना विचारलं असता ते नेहमीच सांगत होते की शिंदे अपात्र होणार नाहीत, सरकार कोसळणार नाही, हे ते वारंवार सांगत होते. त्यामुळे हा निकाल फडणवीसांना माहीत होता का किंवा यामध्ये भाजपचाच हात होता का, असा सवाल उपस्थित केला जातोय. कारण शिवसेना फुटली तेव्हा त्याला भाजपच जबाबदार आहे अशी टीका होत होती आणि जर शिंदेच्या विरोधात निकाल लागल्यास शिंदे सरकार कोसळेल, अजित पवारांना भाजप मुख्यमंत्री करतील आणि हीच भाजपची खेळी आहे अशी टीका होत होती. मात्र हे जर झालं असतं तर भाजपची विश्वासार्हता कमी झाली असती आणि म्हणूनच फडणवीसांनी करेक्ट खेळी केली अशी टीका केली जाते. दुसरं म्हणजे जेव्हा सुप्रीम कोर्टानं अपात्रतेचा निकाल दिला होता तेव्हा शिंदे गटाचा जो व्हीप होता तो सुप्रीम कोर्टानं अवैध ठरवला होता. मात्र हाच सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलत नार्वेकरांनी गोगावले यांचा व्हीप वैध ठरवलाय. त्यामुळे निकालानंतर ठाकरेंनी पत्रकार परिषद घेत न्यायालयाला विनंती केली आहे की सुमोटोच्या माध्यमातून यावर लक्ष घालावं आणि खरंच कोर्टाने जर यावर लक्ष घातलं तर इथं गोम होऊ शकते. आता ठाकरेंकडे यावर पर्याय देखील आहेत, तो म्हणजे जो निकाल नार्वेकरांनी दिलाय त्याच्या विरोधात जाणं, तो निकाल अमान्य असल्याचं सांगत सुप्रीम कोर्टात धाव घेणं. आता यानंतर काय होईल तर पुन्हा यावर सुनावणी होईल आणि तोपर्यंत निवडणुका देखील लागण्याची शक्यता आहे. दरम्यान आता काय होतं हे पाहावं लागणार आहे. तरी ठाकरेंवर अन्याय झालाय असं तुम्हाला वाटतं का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.